याच्यासोबत आम्ही आतमध्ये गेल्यानंतर याच्याकडून असं लिहून घेतलं तर शेवटची ओळ त्याने बरोबर वाचली नाही, मी वाचून दाखवतो. हे 25 तारखे 25 दिवसात म्हणजे 5/10 पर्यंत हे काम जर नाही झालं तर हे दोन साहेब याच्यावर जबाबदार आहेत, महावितरण नाही. आणि आपलं पुढचं आंदोलन जे आहे आता या कागदाप्रमाणे असे कागद आपल्याकडे खंडीभर झाले, पोलीसवाल्याला आपला त्रास व्हावा लागला म्हणून आपण हे काय केलं की या दोघांवर जबाबदारी टाकली, त्या मंडळावर नाही, त्या मंत्र्यावर नाही. 5 तारखेपर्यंत जर आपलं ते तारखेचं सुरू झालं नाही आणि आपलं ते नाही झालं तर आपण या हे इथं एसी साहेब येतात याच्या ऑफिसमध्ये जाणार आहोत, आपल्या अंगावर बी घासलेट घेणार आहोत, यायच्या टाकणार आहोत. तुमचं इथल्या जणाचं काही काम नाही, पण आम्ही तुम्हाला फोन करून सांगू की आम्ही चाललो घासलेट घेऊन, म्हणून चिंता करायचं काम नाही. याच्यानंतर आम्ही दुसरा आतनी असं बोललो की बुवा आता आपल्या इकडे हे
ऐका हो, थांबा ना हो.
यायला आम्ही आतनी हे बोललो की बुवा आता ठीक आहे साहेब, यायला पण तुम्हाला आता जाऊ द्या, हे आम्हाला कळते की आम्ही शेतकरी आहोत, त्याला टाइम लागत असते कोणतं काम करायला. 25 दिवसाची मुदत, हे 20 दिवस म्हणत, आम्ही 25 दिवस, पण तोपर्यंत आम्हाला मारता का? तर या आपल्या जळुक्याचं सुरू झालं की आपला ते 5-6 घंटे जे आपल्याला कमी मिळते ते वाढणार, 1-2 दिवसात हे जळुक्याचं जोडून देणार आहे, तर काय राहिलं घरानं ते. म्हणून आता याचा पुढचं आंदोलन आपल्या गावचे एक एक माणूस, तातेराव पाटील, अमकं ढमकं असं 5-10 जणांना त्या MSCBच्या ऑफिसात जायचं, घासलेटच्या कॅना घेऊन त्याले फुकून द्यायचा. आणि
काय बसा तुम्ही, बसा, बाकीचे बसा.
म्हणून मंडळी आता हे आम्ही 5-6 लोकांनी आतमध्ये असं ठरवलं, आपल्याला यायला 5 तारखेपर्यंत आपण यायला मुदत दिली, 6 तारखेला म्हणजे तारीख विचारायचं कामच नाही, 6 तारखेला आम्ही जाणार आहोत MSCBच्या ऑफिसवर, प्रभाकर पाटील आम्ही 10-20 जण आमच्या अंगावर घेणार आहोत, यायच्या अंगावर घेणार आहोत. आजचं आपलं आंदोलन जे स्थगित करा आणि या गाड्या जाऊ द्या आणि आपापल्या घराकडे जा अशी विनंती आहे.
थांबा, थांबा.